shramik Ekta या न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुखेडमध्ये पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला आहे. ईद मिलादुन नबीचा सण आज दिनांक आठ सप्टेंबर रोज सोमवार मुखेड शहरात मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला आहे. यावेळी मस्तानशाह वली दर्गा येथे प्रार्थना व प्रसाद वाटप करून मिरवणूक करण्यात आली होती. ही मिरवणूक तगलाईन रोड मार्ग, मुख्य रस्ता, शहरी मुख्य बाजारपेठ व चौक मस्जिदकडे फिरली. यावेळी नगरपालिका व काँग्रेस शहर कमिटी, जय हनुमान समिती, बजरंग कल्याणी मित्रमंडळ, एफ एम मित्रमंडळ व इतर सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने खाऊ फळे वाटप करण्यात आले. शहरातील लोकांनी ईद मिलादुन नबीचा सण उत्साहात साजरा केला. त्यात मोहम्मदी मिरवणुकीत मोठ्या संख्येने लहान मुले, तरुण, वृद्ध सहभागी झाले होते. मोहम्मदी प्रेमींनी हातात इस्लामी झेंडे घेऊन जश्न ईद मिलादुन नबी जिंदाबाद, नारे तकबीर, अल्लाहु अकबर, लब्बैक या रसूलुल्लाह या घोषणा देत मिरवणुकीत सहभागी झाले. बसस्टँड चौक येथे हाफिज अब्दुल गफ्फार, गरीब नवाज मजीद जुबेर मौलाना यांनी मार्गदर्शन केले. अतिवृष्टीमुळे पूरग्रस्त महाराष्ट्र आणि पंजाबमधील नागरिकांसाठी प्रार्थना करण्यात आली. ईद मिलादुन नबी निमित्त शहरातून काढण्यात आलेल्या मिरवणुकीत तहसीलदार राजेश जाधव यांनी भेट देऊन जुलूसमध्ये सहभाग नोंदवलं. मुस्लिम बांधवांना ईद निमित्त शुभेच्छा दिल्या. पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कमिटीच्या वतीने पोलीस निरीक्षक केंद्रे यांचा पुष्पहाराने स्वागत करण्यात आला. यावेळी रजा चौक मस्जिद, गरीब नवाज मस्जिद, नूरी मस्जिद, फुलेनगर मस्जिद, मदिना मस्जिद, गौसिया मस्जिदचे सदर व अध्यक्ष, प्रतिष्ठित नागरिक, युवक, बालक व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
प्यारे नबी का मिलके मनाए. आए आका कलमा पढ़ाने, आका कलमा पढ़ाने, राह हिदायत हमको दिखाने. उनकी हिदायत फज़ल खुदा है, उनकी हिदायत फज़ल खुदा है. क्यों न बनाए, क्यों न बनाए. आमिना की जान, बारहवीं का चांद, नूर बन के आया, हर लम्हा मुस्कुराया, मरहबा पंद्रह सौ साल जश्न मिलाद, प्यारे नबी का मिलके मनाए.